सोबत आज राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष माधवराव कोरडे आहेत. तर यांची आज आपण हिंगोली लोक विधानसभा लढण्यासाठी इच्छुक आहे, तर त्या संदर्भात आपण त्याच्याकडनं जाणून घेणार आहोत. दादा, तुमचं the vision news या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर हिंगोली विधानसभा लढण्यासाठी तुम्ही इच्छुक आहात का?
हिंगोली विधानसभा मध्ये सर्व जनतेला परिवर्तन बघायचं आहे आणि त्या त्या विषयाने बरीचशी जनता मला ही विधानसभा लढवावा अशी मागणी करत आहे. त्यानुसार मी हिंगोली विधानसभा लढवणार आहे.
हिंगोली विधानसभा अंतर्गत विकासांचे काय काय मुद्दे असणार आहेत तुमच्या अंतर्गत?
हिंगोली विधानसभा लढवण्यासाठी असणारे मुद्दे खूप काही आहेत, परंतु एवढ्या कमी वेळात सांगणं शक्य नाही. परंतु विशेषतः मी काही आपल्याला सांगेल की या हिंगोली जिल्ह्यामध्ये सिंचनाचं जे प्रमाण फार कमी आहे ते वाढवण्याचं काम केलं जाईल. दुसरी गोष्ट, युवकांसाठी कोणत्या प्रकारचे व्यवसाय करण्याला इथं उद्योगधंदे आणले गेले नाहीत, ते उद्योगधंदे कसे या जिल्ह्यामध्ये आणता येतील हे मी प्रामुख्यानं बघेल. त्याचबरोबर या शेतकऱ्यांसाठी असणाऱ्या अतिशय महत्त्वाचे काही प्रश्न आहेत की शेतात जाण्यासाठी पांदन रस्त्याची व्यवस्था नाही, त्यामुळं शेतीमाल आणता येत नाही. त्याचबरोबर शेतकऱ्यांना वन्य प्राण्याचा अतिशय त्रास आहे. असे अनेक प्रश्न आहेत, यांच्या या याच्यावर मी काम करणार आहे.
तुम्ही जो पीक विमाचं भव्य शेतकरी आक्रोश मोर्चा काढणार होता, तर त्यामध्ये सरकारने दखल घेतली आहे, याबद्दल काय सांगाल?
गेल्या 20 तारखेला आम्ही शेतकरी आक्रोश मोर्चा काढला होता. यामध्ये जवळपास 10,000 शेतकऱ्यांनी सहभाग नोंदवला आणि या मोर्चाची दखल माननीय मुख्यमंत्री महोदयांनी घेतलेली आहे. त्यामध्ये एक मागणी की जे ई पीक पाहणी केल्याशिवाय कापूस व सोयाबीनला सानुग्रह अनुदान दिल्या जात नव्हतं, तर ते सानुग्रह अनुदान आता पीक पेरा म्हणजे सातबारावर जर नोंद केलेली असेल 2023च्या, तर त्यांना त्या शेतकऱ्यांना सुद्धा आता दिल्या जाणार आहे. आणि हे निश्चितच हे शेतकऱ्यांसाठी खूप मोठं यांचा फायदा झाला असं म्हणायला हरकत नाही आहे याचा.
तरुण असेल, शेतकरी असेल, यांच्यासाठी अजून शासनाने काय काय केलं पाहिजे?
खरं तर तरुणांना उद्योग धंदे करण्यासाठी इथं सुविधा उपलब्ध करून देणं गरजेचं आहे. परंतु आपल्या या जिल्ह्याची शोकांतिका असे आहे की आपला हा जिल्हा नाउद्योग जिल्हा म्हणून घोषित झालेला आहे. इथं कोणत्या प्रकारचे उद्योगधंदे आणल्या जात नाहीत. आपल्या विधानसभा मतदारसंघात सेनगाव एक तालुका येतो, तिथं MIDCचं सुद्धा आणि अद्याप म्हणजे MID सुद्धा झाली नाही. असे याच्यासाठी उद्योगधंदे आणण्याचं काम आणि विशेषतः मुलांना शिकल्याच्या नंतर त्यांना कुठंतरी कौशल्य विकास योजना आणून त्यांना कुठंतरी आपल्याला हे शिकवणं गरजेचं आहे आणि ते मी भविष्यात शिकवेन.
वन्यजीव, वन्य प्राण्यामुळे शेतकरी सध्या हिंगोली जिल्ह्यातील खूप त्रस्त आहे. याबद्दल शासनाने काय केलं पाहिजे?
वन्य प्राण्याचा जर त्रास बघितला तर आज लोक शेतामध्ये पेरताना विचार करतायत की कोणतं पीक पेरावं आणि कोणतं नाही. म्हणजे उत्पन्न होण्याच्या हिशोबानं पीक पेरता येत नाही, तर वन्य प्राणी ज्या पिकाला खात नाहीत अशा पद्धतीचीच पिकं पेरा करावं लागत आहे आणि याच्यासाठी संरक्षण करण्यासाठी रात दिवस लोकांना, शेतकऱ्यांना झटावं लागत आहे. तर यासाठी उपाययोजना करता येते. इथले काही प्राणी पकडून बाहेर जंगलामध्ये नेऊन सुद्धा सोडता येतात आणि काही प्राण्यांना खंदक तयार करून आपल्या वन विभागामध्ये त्यांना कोंडून ठेवता येतंय. हे असं करता येत असून सुद्धा इथल्या नेतृत्वाने याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. हे निश्चितच मला जर संधी मिळाली तर पहिला प्रश्न मी या मार्गी लावण्याचं काम या हिंगोली विधान मतदारसंघात करेन.
दादा, धन्यवाद. The vision न्यूजमध्ये तुमचं स्वागत आहे. या चॅनलला लाईक करा, फॉलो करा आणि शेअर करा. कॅमेरामॅन राजू गवळीसोबत बाळू जाधव, हिंगोली.